नमस्कार मित्रांनो, तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये टॅडालाफिलसारखे किंवा सिल्डेनाफिलसारखे औषधी तुम्हाला घ्यायची गरजच नाही पडली पाहिजे, असे नेहमी तुम्हाला मी घरगुती उपचार असणारे नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. आणि त्याचपैकी आज एक मी व्हिडिओ बनवत आहे, तो घरगुती उपचार आहे जो तुम्हाला viagraसारखे किंवा टॅडालाफिलसारखे इफेक्ट देऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली एक 5 ते 6 महिने तुम्हाला हे जे घरगुती उपचार सांगतो आहे तो करणं गरजेचं असतं. तर चला तर मित्रांनो, आज जाणून घेऊया की आपलं लैंगिक आयुष्य आपण चांगलं कसं मजबूत ठेवू शकतो किंवा आपलं चांगलं एन्जॉय करू शकतो, त्याच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळालं पाहिजे, छोट्या छोट्या मोठ्या टिप्स मिळाल्या पाहिजेत आणि कोणत्या औषधाचे साईड इफेक्ट्स वगैरे असतात त्यांना सगळं माहीत पडलं पाहिजे आणि त्यांची कुठेही फसवेगिरी पण झाली पाहिजे नाही. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय सुरू करूया. आजचा जो आपला विषय आहे की बरेच वेळ माझ्या क्लिनिकमध्ये येणारे पेशंट किंवा मी मॉर्निंग वॉकला जातो किंवा जिमला जातो तर बरेच माझे मित्र पण मला विचारत असतात की डॉक्टर साहेब, आम्हाला विना औषधी काहीतरी घरगुती उपचार सुचवा. तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला एकच सांगतो, जर तुम्हाला खरोखर viagraसारखे जर तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला पॉवर पाहिजे असेल तर तुम्हाला आज मी छोटासा घरगुती उपाय सांगेल, तो जर तुम्ही नक्की केला तर नक्कीच तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी या फॉर्म्युल्याची नक्कीच तुम्हाला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, तर बघा, माझ्या क्लिनिकमध्ये एक RG flow नावाचे एक औषध आहे. हे RG flow मी तुम्हाला घेण्यासाठी नेहमी सल्ला देत असतो, कारण हे तर तुम्हाला माहीतच आहे, हे Nobel winner prize winner product आहे, हे तुम्हाला सगळ्यांना आता माहीत झालं आहे. याच्यामध्ये झिंक आहे जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन लेवल वाढवते आणि याच्यामध्ये फोल्विक ॲसिड आहे जे प्रत्येक पेशीला ऑक्सिजन पुरवठा करण्याचं काम करते, म्हणून आपल्याला फ्रेश ठेवते. तर आता हे पावडर तुम्हाला घ्यायचं आहे, एक सॅचे तुम्हाला घ्यायचं आहे, एक ग्लासमध्ये त्याला एक कोमट पाण्यामध्ये कालवायचं आहे. ओके, हे एक पॅकेट आणि एक ग्लास कोमट पाण्यामध्ये कालवल्यानंतर त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्ही एक निंबू पिळवा, म्हणजे निंबू पिळाल्यानंतर म्हणजे व्हिटॅमिन सी तुम्हाला भरपूर मात्रामध्ये मिळेल आणि याचं डायजेशन पण चांगलं राहील आणि डायजेस्टिव्ह ट्रॅक पण तुमची चांगली नॉर्मल राहू शकते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 लवंग टाका, 2 लवंग कुटून टाका, जेणेकरून तुमच्या रक्तभिसरण वाढण्यासाठी ह्या फक्त 2 लवंग आणि टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी ह्या 2 लवंग तुम्हाला सफिशियंट काम करतील. आणि तिसरी गोष्ट आहे, एक अद्रक घ्या, 1 इंचाचा तुकडा घ्या, त्याला चांगलं कुटून घ्या आणि त्याचा जो रस आहे एक 7-8-10 ड्रॉप ते रस याच्यामध्ये टाका. हे झालं तुमचं पॉवरफुल सोल्युशन, म्हणजे 20 घोड्याची ताकद तुम्हाला हे सोल्युशन देऊ शकतं. हे माझं स्वतःचा आणि माझ्या पेशंटला जो जेव्हा जेव्हा सांगतो त्यांचा अनुभव हा राहिलेला आहे की डॉक्टर साहेब, याच्यापेक्षा कोणतेही स्ट्रॉंग औषध मी आजपर्यंत घेतलेलंच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पण 20 गोळ्यांची शक्ती पाहिजे, हॉर्स पॉवर पाहिजे, तर तुम्हाला सिम्पल फॉर्म्युला सांगितलेला आहे की एल आर्जिनिन एक पावडरचं सॅचे घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये निंबू टाकायचं आहे, अद्रक टाकायचं आहे आणि 2 लवंग टाकायचे आहे. हे जर तुम्ही इतकं रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यामध्ये रोज सकाळी एक वेळ घ्या आणि 1 महिन्यानंतर खरोखर तुमच्यामध्ये किती हॉर्स पॉवरची ताकद आली हे नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, तर तुम्हाला कळून चुकेल. तरी मित्रांनो, काही अजून काही शंका असतील नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.